नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Dr Saroj Kokane from Kolhapur. विद्यार्थी मित्रांनो, आज मी तुमच्यापुढे प्रायव्हेट महाराष्ट्रामध्ये आपल्याला प्रायव्हेट MBBSसाठी सेफ SML किती राहू शकणार आहे त्याच्याविषयी अगदी पूर्णपणे डिटेल्स सांगणार आहे. तर आपली SML list आलेलीच आहे. तर किती SMLपर्यंत आपल्याला प्रायव्हेटचं, त्यालाच आपण सेमी गव्हर्नमेंट असं म्हणतो, तो प्रायव्हेट MBBS college आपल्याला मिळणार आहे. तर कट ऑफवरती <clears throat> इथे आपल्याला परिणाम काय दिसणार आहे तेही आपल्याला इथे मी सांगणार आहे. तर कट ऑफसुद्धा कमी जाणार आहे आणि आता SML कितीपर्यंत आपल्याला प्रायव्हेटचं कॉलेज MBBS मिळणार आहे त्याच्याविषयी पण अगदी डिटेल्स सांगणार आहे. तो व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा आणि गरजूंना पण हा व्हिडिओ सेंड करा, त्यांना ह्याची पूर्णपणे कल्पना येईल. तर विद्यार्थी मित्रांनो, सेमी गव्हर्नमेंट त्यालाच आपण प्रायव्हेट असं म्हणतो, तर त्याच्याविषयी अगदी मी तुम्हाला जर कॉलेज हवं असेल तर तुमचा SML किती येणं गरजेचं आहे, तर प्रत्येक विद्यार्थ्यांनी पालकांनी पण लक्ष पहा, म्हणजे लक्षात येईल की आपापल्या कॅटेगरीनुसार आपला हा SML एवढ्या रेंजमध्ये येत असेल. मी तुम्हाला आता स्क्रीनवरती काढून दाखवणार आहे. त्या रेंजमध्ये तुमचा जर SML येत असेल तुम्हाला तर नक्कीच इथं तुम्हाला सेमी गव्हर्नमेंटचं प्रायव्हेट MBBS college मिळणार आहे. तर प्रथम मी इथं कॅटेगरी इथं काढत आहे ओपन कॅटेगरी. तो ओपन कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी SML हा सेफ हा राहणार आहे 7400. तर ज्याही विद्यार्थ्यांचा 7400पर्यंत तुमचा SML येत असेल तर त्याही विद्यार्थ्यांना अगदी सेमी गव्हर्नमेंटचं यावर्षी MBBS college मिळणार आहे. आणि EWSच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा 7400पर्यंतच हा जर SML येत असेल त्याही विद्यार्थ्यांनासुद्धा अगदी गव्हर्नमेंटचं ह्यावर्षी कॉलेज मिळणार आहे. सेमी गव्हर्नमेंटबद्दल मी सांगत आहे. आणि त्यानंतर दुसरी जी मी इथे कॅटेगरी काढलेली आहे SEBC. SEBCच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा सेम तोच राहणार आहे 7400. आणि OBCच्या विद्यार्थ्यांसाठी इथे मी इथं काढलेला आहे 7300. एवढा जर तुमचा SML येत असेल OBCच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा 7300, त्याही विद्यार्थ्यांना सेमी गव्हर्नमेंटचं MBBS college मिळणार आहे यावर्षी. आणि त्यानंतर जी नेक्स्ट कॅटेगरी काढलेली आहे मी SC category. तर SC कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा जर SML हा 14,500पर्यंत जर तुमचा येत असेल, 14,500पर्यंत, तरी त्याही विद्यार्थ्यांना SC कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांनासुद्धा सेमी गव्हर्नमेंटचं MBBS college ह्यावर्षी मिळणार आहे. आणि ST कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा इथं मी तर SML काढलेला आहे 27,000. तर एवढ्या रेंजमध्ये तुमचं जर SML येत असेल ST कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना, त्याही विद्यार्थ्यांनासुद्धा अगदी यावर्षी प्रायव्हेट म्हणजेच त्याला सेमी गव्हर्नमेंटचं MBBS college ह्यावर्षी मिळणार आहे. आणि त्यानंतर मी दुसरी कॅटेगरी इथं काढलेली आहे VJ category. VJ कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा 9600, सॉरी 9500पर्यंत येत असेल, 9500पर्यंतसुद्धा तुमचा जर SML येत असेल तर त्या विद्यार्थ्याला VJ कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांनासुद्धा यावर्षी MBBS college semi गव्हर्नमेंटचं मिळणार आहे. आणि NT 1च्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा इथं मी 11,600 एवढा हा SML काढलेला आहे. तर त्याही रेंजमध्ये तुमचा NT 1च्या विद्यार्थ्यांना 11,600पर्यंतसुद्धा येत असेल SML, त्या विद्यार्थ्यांना सेमी गव्हर्नमेंटचं ह्यावर्षी MBBS college मिळणार आहे. आणि त्यानंतर मी जी कॅटेगरी काढलेली आहे NT 2.
NT 2च्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा 7300 एवढा हा SML काढलेला आहे आणि NT 3च्या विद्यार्थ्यांसाठी 7400 एवढा हा SML काढलेला आहे. तर ह्या रेंजमध्ये तुमचं येत असेल तरीसुद्धा तुम्हाला ह्यावर्षी सेमी गव्हर्नमेंटचं MBBS college मिळणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अगदी हे मी पूर्णपणे SML पूर्ण तुम्हाला अगदी आपापल्या कॅटेगरीनुसार सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे की तुमचा किती SMLपर्यंत तुम्हाला सेमी गव्हर्नमेंटचं MBBS college ह्यावर्षी मिळणार आहे, ते अगदी प्रत्येक कॅटेगरी वाईज इथं सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा आणि गरजूंना पण हा व्हिडिओ सेंड करा. त्यांना ह्याची अगदी सेमी गव्हर्नमेंट कॉलेज हवा असेल तर तुमचा SML ह्या रेंजमध्ये येत असेल तर तुम्हाला नक्कीच 99% मी तुम्हाला सांगते की यावर्षी तुम्हाला सेमी गव्हर्नमेंट कॉलेज मिळणार आहे, जर ह्या रेंजमध्ये तुमचा SML आला असेल तर. तर विद्यार्थी मित्रांनो, असेच नवीन आणि युजफुल व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या ह्या चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा आणि गरजूंना पण सेंड करा. आणि ज्या काही विद्यार्थ्यांना अगदी काउन्सिलिंग आमच्यामार्फत घ्यायची असेल तर त्याही विद्यार्थ्यांनी अगदी कॉन्टॅक्ट करू शकता. मी माझा नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे, व्हॉट्सअप लिंक पण दिलेली आहे, त्याही लिंकला तुम्ही क्लिक करून जॉईन होऊ शकता आणि वरचीवर नवीन डेली अपडेट्स पाहू शकता. तो ओके फ्युचर डॉक्टर्स, जय हिंद, जय महाराष्ट्र, thank you.